नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण थ्री पीस प्रिन्सेस कट बिना अस्तरचं blouse कसं स्टिच करायचं ते बघणार आहोत. तरी तुम्ही हे पार्ट घेतलेले आहेत. पाठीमागचा भाग मी तयार केलेला आहे. हा आहे आपला पाठीमागचा भाग. त्यात मी टक्स घेतलेले आहेत आणि पायपिंग करून घेतलेली म्हणजेच गोट करून घेतलेले आहेत. फक्त कंबरपट्टी लावायची बाकी आहे. तर आता आपण हे पार्ट बघूयात. अशा पद्धतीने दोघंही भाग ठेवायचे आहेत आपल्याला हे, आणि यावरती हे दोघं भाग ठेवायचे. इथून असा हा भाग जॉईन होणार आहे आपला आणि हा एक भाग इथून जॉईन होणार आहे. तर याला वाटलं जर तुमचं लक्षात राहत नसेल तर पिना लावून घ्यायच्या. अशा पद्धतीने इथं पिन लावून घ्यायची. एक भाग तयार करून घेऊया. नेहमी आपल्याला खालच्या साईडनेच जॉईन करायचं आहे. बघू शकता कुठंही कापड शिल्लक राहिलेलं नाही. आता हा भाग आपला असा तयार झालेला आहे, म्हणजे या साईडला आलेला आहे. तर हा भाग अशा पद्धतीने आला पाहिजे, तेही दाखवते मी तुम्हाला. मी तर पिन लावून घेतलेली होती. कप सुद्धा खूप सुंदर आलेला आहे, बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर. तर दुसरा पार्ट आपल्याला जर लक्षात राहत नसेल तर अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि हा पार्ट वरून याला जॉईन करायचा आहे. एक कटोरी खालच्या बाजूने जॉईन करायला लागते, एक कटोरी वरच्या बाजूने. तर दोघंही जे भाग आहेत त्यांना डबल टिप टाकून घेऊया. अतिशय सोप्या पद्धतीने हे blouse शिवून होतं, जास्त वेळ लागत नाही. तर क्रॉसपट्टी लावून घेऊयात. अखंड क्रॉसपट्टी अतिशय सोप्या पद्धतीने लावायची असते. क्रॉसपट्टीला फोल्ड करायचं आहे अशा पद्धतीने आणि टीप टाकून घ्यायची.
बघू शकता खूप सुंदर असा आपला इथं पफ तयार झालेला आहे. इथं आपण कप न टाकता अतिशय सुंदर कप तयार होतो. तर आता आपण डबल टिप टाकून घेऊयात. आता आपल्याला हुकलूक पट्टी लावायची आहे. हुकलूक पट्टी लावण्याआधी आपल्याला मोजून घ्यायचंय. तुम्ही इथं क्रॉस पट्टीवरती दाब टिप सुद्धा टाकू शकता, पण मी टाकणार नाहीये. तर अशी समोर समोर ठेवून आपल्याला मोजून घ्यायची. हुकलूक पट्टी अगदी बरोबर येत आहे, कुठेही कमी नाही जास्त नाही. क्रॉस पट्टी जॉईंट पण अगदी समोरासमोर येत आहे. तर आपण आता हुकलूक पट्टी लावून घेऊयात. हुकलूक पट्टी बऱ्याचशा महिलांची डाव्या साईडला हुक असतात, उजव्या साईडला आय असतात. तर जसं तुमच्या सा म्हणजे कस्टमरचं blouse असेल तसं तुम्हाला शिवायचं. ही जी टीप आहे ती हात शिलाई केल्यानंतर आपण उसवून घेत असतो. आता लूप्स पट्टी तयार करूयात.
इथं लूप्स पट्टी पण तयार झालेली आहे. तर आता दोघंही हुक लूप पट्टी एकमेकावर अशी लावून बघायची आणि जो एक्स्ट्राचा भाग असेल तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर इथं आपण कट करून घेतलेला आहे. तर इथं हुक लूप पट्टी तयार झालेली आहे. आता गळपट्टी लावून घेऊयात. अशा पद्धतीने तयार झालेली आहे. मी दोघंही पार्ट वेगवेगळे जॉईन केले. तुम्ही अखंड क्रॉस अखंड गळपट्टी सुद्धा लावू शकता.
आधी आपल्याला हा पार्ट ठेवून बघायचा आहे. याच्यावरती कंबरपट्टी लावून घ्यायची. इतका कापड एक्स्ट्रा आहे या बाजूचा. आता त्या बाजूला बघूयात. हा एक्स्ट्राची जी क्रॉसपट्टी आहे ती कटिंग करून टाकायची. हा पण पार्ट ठेवून बघूयात. एक्स्ट्राची क्रॉसपट्टी मी कटिंग करून घेते. असा ठेवून बघायचा आहे आपल्याला, म्हणजे खालीवर होत नाही. बऱ्याचशा ताईंचं म्हणणं आहे की काखेचा जो भाग आहे तो खालीवर होतो. जर तुम्ही अशा पद्धतीने व्यवस्थित टीक करून घेतलं तर नाही होणार. आता आपण कंबरपट्टी लावून घेऊयात आणि नंतरच आपल्याला शोल्डर जॉईन करून घ्यायचे. आता शोल्डर जॉईन करून घेते. तर इथं आपण पट्टी तयार करून घेतलेली. मी पट्टीवरती लेस लावणार आहे. जसा आपला काट असतो तशा प्रकारे मी इथं काट तयार करणार आहे.
आता डबल टिप टाकून घेऊया. लेस लावल्यामुळे अतिशय सुंदर असा लुक दिसत आहे. दोघंही बाह्यांना मी इथं तयार करून घेतलेले आहेत, बघू शकता अतिशय सुंदर आणि खूप सुंदर असा आपला फुगा तयार झालेला आहे. बाहीला बघू शकता तुम्ही, ही पट्टी फुगा बाही आहे. इथं तुम्ही अजून एक वेगळ्या कलरची लेस सुद्धा लावू शकतात किंवा तुमच्याकडे जर तिघही तुम्हाला मोठा काठ हवा असेल तर तुम्ही अशा पद्धतीने, तुमच्याकडे काठ अवेलेबल नसेल साडीचा तर अशा पद्धतीने तुम्ही काठ तयार करू शकतात. अतिशय सुंदर दोन कलर साडीमध्ये अतिशय सुंदर असं हे blouse दिसणार आहे. तर आता आपल्याला फिटिंग करून घ्यायची आहे. फिटिंगचे व्हिडिओ याआधी मी भरपूर असे शेअर केलेले आहेत. सेम त्याच पद्धतीने यालाही फिटिंग करायची असते. तर आता आपण फिटिंग करून घेऊया. काखेचा भागही बघू शकता तुम्ही, आपण फुगाबाही तयार केली तरी काखेची जी शिलाई आहे ती अगदी सरळ आलेली आहे, समोरासमोर आहे. माप व्यवस्थित मोजून घेतले तर तुमची ही बाही अशाच पद्धतीने तयार होईल. आता मी फिटिंग कशी करायची त्याची मार्क करून घेत आहे.
तीन ते चार टिपा टाकायच्या आहेत आपल्याला. मी इथे दोन दोन टिपा टाकून घेतलेल्या आहेत. इथे आपली पट्टी फुगाबाही आणि फिटिंग तयार झालेली. फिटिंगचंही मी दाखवते तुम्हाला. अगदी फुगाबाही असताना सुद्धा आपला काखेचा जॉईंट समोरासमोर आलेला आहे, कुठंही कमी जास्त झालेला नाही. दोघंही बाह्या दाखवते मी तुम्हाला, दोघंही बाह्या बघू शकता तुम्ही, अगदी समोरासमोर आहे. तर आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने पट्टी फुगाबाही कशी शिवायची ते बघितलेलं आहे आणि थ्री पीस प्रिन्सेस कटची सुद्धा मी तुम्हाला स्टिचिंग पूर्ण दाखवलेली आहे. अतिशय सुंदर असा हा बलून तयार होतो. अशा पद्धतीने जर तुम्ही blouse शिवलं तर नक्कीच छान येईल. बघू शकता अतिशय सुंदर असा फुगा तयार झालेला आहे आपला बाहीचा. तुम्हाला जर माझा आजचा स्टिचिंगचा व्हिडिओ आवडला असेल तर manjusha shivan class या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.